पंढरपुरात पडलेले खड्डे, पंढरपुरात उजवले पडलेले खड्डे.
पंढरपूर शहरातील विविध भागातील चौका चौकात विविध मार्गांवर सध्या प्रचंड प्रमाणात खड्डे पडल्यामुळे नागरिक व भाविकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय, परंतु याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष आहे. याचाच निषेध करून पंढरपुरातील महर्षी वाल्मिक संघाच्या वतीने रस्त्यावरील खड्ड्यात मेणबत्त्या लावून अनोखे आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक अध्यक्ष गणेश अंकुशराव यांनी पुढील प्रमाणे प्रतिक्रिया दिली.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. आता या पंढरपूर शहर आहे, तीर्थक्षेत्र आहे, लाखो करोडो भाविक ह्या पंढरपूर शहरामध्ये रोज रोज ये जा करत असतात. पण ह्या पंढरपूर शहरातल्या रस्त्याची दुरावस्था फार झालेली आहे. पूर्ण अक्षरशः अख्खा पंढरपूर जे आहे, जे रस्ते आहेत त्याची चाळण अक्षरशः पंढरपूर शहरात झाली आहे. हे निष्क्रिय प्रशासन आहे, निष्क्रिय अधिकारी आहेत, निष्क्रिय ठेकेदार आहेत. त्यांच्या ह्या कर्मामुळं आज पंढरपूरकरांना व येणाऱ्या भाविकांना ही अशी या मेणबत्त्या लावण्याची वेळ आली आहे. कारण पाणी साठले, खड्डा पडलेला आहे, भाविकाला येणाऱ्या नागरिकाला खड्डा दिसत नाही. म्हणून आम्ही आमच्या सगळ्या ह्या मित्र कंपनीच्या वतीनं, समूहाच्या वतीनं आम्ही मेणबत्ती लावून शासनाचा प्रतिकात्मक निषेध केलेला आहे. कारण मेणबत्ती लावल्यामुळं येणाऱ्या भाविकांना आणि येणाऱ्या अधिकाऱ्यांना तरी हे खड्डे दिसावे आणि एखाद्या भाविकाचा, एखाद्या नागरिकाचा जीव वाचावा अशी मागणी आम्ही ह्या माध्यमातून करतोय. येणाऱ्या काळामध्ये पंढरपूर नगरपालिकेनं, प्रशासनानं, सार्वजनिक बांधकाम विभागानं ह्याची गंभीर दखल नाही घेतली तर लोकशाही मार्गानं आम्ही विविध प्रकारचे आंदोलन करू. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी, जय आदिवासी.